Good afternoon ma'am. ज्यांनाही शक्य असेल त्यांनी प्लीज आपला कॅमेरा ऑन करा. Thank you Alka ma'am. ज्यांनाही शक्य असेल त्यांनी प्लीज आपला कॅमेरा ऑन करा. Thank you Snehal ma'am. Thank you so much Snehal ma'am. ज्यांना शक्य असेल त्यांनी प्लीज आपला कॅमेरा ऑन करा. असं ठरवलेलं आहे का यांनी की एका सांगण्यात कॅमेरा ऑन करणारच नाही? Sonal ma'am, Varsha ma'am, Arya ma'am, Kavita ma'am, Alka ma'am, तुमच्याकडनं कॅमेरा ऑफची अपेक्षा नाहीये मला. Thank you Sangeeta ma'am, thank you Radhika ma'am. नाही, आज काही स्पेशल नाही. का हो, असं का बरं वाटलं आज काही स्पेशल आहे? काही वेगळी वाटते का आज? ओके, ठीक आहे.
Okay, thank you. नाही, मला ग्लो छान आलेला आहे. मी कालच फेशियल केला आणि त्या फेशियलचा मला खूप छान ग्लो आलेला आहे. जा बोलून या दोघी जणी आणि परत घरात या. हा, ओके, आपण आपल्या सेशनला सुरुवात करूया. मी लस्टरचं केलेलं आहे मॅम. मी तुम्हाला नक्की त्यांचा नंबर शेअर करेल, तुम्ही नक्की मागवून बघा. 300 रुपयामध्ये भरपूर मोठा किट येतो, ज्याच्यात 2 ते 3 वेळेस तुमचं फेशियल होते आणि हर्बल आहे, खूप सॉफ्ट आहे आणि खूप छान आहे. ओके, चला आपण आपल्या सेशनला सुरुवात करूया. आपल्या आजच्या सेशनचा विषय आहे की आपली तब्येत मेंटेन राहण्यासाठी आपल्याला रोजचा नाश्ता काय करायला हवा. ओके, सर्वात पहिली गोष्ट, तब्येत मेंटेन करण्यासाठी तुम्हाला नाश्ता करणं खूप जास्त गरजेचं आहे. जी महिला नाश्ता करत नाही तिची तब्येत जास्त सुटण्याचे चान्सेस आहे. ठीक आहे, मी एक्सप्लेन करते याचं रिझन काय आहे. खरं तर असं आहे की बघा, नाश्ता केल्याने भूक लागत नाही असं खूप जणी म्हणतात की मी जर सकाळी नाश्ता केला ना तर मला दुपारी जेवणच जात नाही. तर ऍक्च्युली खरं तर कारण हेच आहे की सकाळी नाश्ता केल्याने दुपारचं जेवण कमी जाते, म्हणूनच नाश्ता करतात. दुसरी गोष्ट की नाश्त्याच्या वेळेस आपलं पोट ना ऑलरेडी 13 ते 15 तास उपाशी असते. ठीक आहे, तर तुम्ही हेल्दी नाश्ता खायला बसतात तेव्हा तुमचं शरीर ते पटकन एक्सेप्ट करते. ओके, तर आपल्याला सकाळी हेल्दी नाश्ता करायला खूप सोपं जाते, कारण की आपलं पोट खाली असते ना, तर त्यावेळेला आपल्यासमोर जे येते ते आपण खायला रेडी होतो. म्हणून नाश्ता करायचा. नाश्ता केला की दिवसभर जी अशी चटरफटर भूक किंवा क्रेविंग आपल्याला लागते ना, ती कंट्रोलमध्ये येते. म्हणून सकाळी नाश्ता करायचा. जर तुम्ही एक मेंटेन तुम्हाला हवं असेल स्वतःचं शरीर, तर तुम्हाला नाश्ता करणं खूप जास्त गरजेचं आहे. तर आपली तब्येत मेंटेन करण्यासाठी आपल्याला कोणत्या कोणत्या प्रकारचा नाश्ता करणं गरजेचं आहे ते आपण बघूया. ठीक आहे, मी काही नाश्त्याचे प्रकार पण सांगते आणि शक्य होईल तितक्याच्या रेसिपी पण सांगण्याचा प्रयत्न करते. ठीक आहे, नाश्ता कसा असायला हवा? मोड आलेली कडधान्य खायची सर्वात पहिलं. ठीक आहे, मोड आलेली कडधान्यांच्या उसळी खायच्या, कच्च्या खाऊ नका प्लीज. ऍक्च्युली खरं तर कच्च्या खायला पाहिजे असं म्हणतात, पण खरी गोष्ट अशी की आपल्याला लहानपणापासून कच्चं खायची सवय नाही लावलेली आहे, म्हणून तुमचं शरीर ते पटकन स्वीकारेल की नाही माहीत नाही. त्याच्यात फायबर जास्त असल्यामुळे काय होते मग ते आपल्याला पचत नाही, काहींना मग गॅसेसचे त्रास होतात, कोणाचं पोटच दुखते. म्हणून उसळी ह्या शिजवून खा, थोड्याशा कमी शिजवा.
पण शिजवून खा आणि अगदी कमीत कमी तेलाचा वापर करा. ओके. दुसरं, मुगाची उसळ सर्वात हेल्दी नाश्ता आहे. म्हणजे नॉनव्हेजपेक्षा पण जास्त प्रोटीन्स आहेत मुगामध्ये. तर मूग भिजत घालायचे, त्याला मोड आणायची आणि त्याची उसळ बनवायची. तुमच्या मुलांसाठी पण खूप चांगला ब्रेकफास्ट येतो आणि तुमच्या स्वतःसाठी पण. प्रोटीनयुक्त नाश्ता पाहिजे, म्हणजे तुमच्या नाश्त्यामध्ये तुम्ही जे खाताय त्याच्यात प्रोटीन सोर्स चांगला पाहिजे. ठीक आहे. तर तुम्ही गुगलला जाऊन सर्च पण करू शकतायत की नाश्त्यामधल्या अशा कुठल्या गोष्टी ज्याच्यामध्ये बऱ्या प्रमाणात प्रोटीन्स आहेत. ओके. तर एक नंबरला येईल त्याच्यामध्ये उसळ, ज्याच्यामध्ये येते मुगाची उसळ. मी खूप वेळेस स्पेशली मुगाची उसळ करते, खूप वेळेस नाही म्हणताय ना, ॲक्च्युली डायरेक्ट असं सांगते मी. मी सोमवारी मुगाची उसळच खाते. मी रविवारला मूग भिजत घालते, रात्री ते एका कपड्यामध्ये बांधून ठेवते, त्याला छान मोड येतात आणि सकाळी मी ते शिजवत असते. मारामारी नाही करू. तर मी सोमवारच्या दिवशी मुगाची उसळच खात असते आणि गुरुवार किंवा शुक्रवारला मिक्स उसळ बनवायची, म्हणजे मठ, चणे असतात ना, काबुली चणे, ते चणे, परत मूग, असे सगळे कडधान्य असतात ना ते भिजत घालायचे. त्याच्यात थोडे वाटाणे पण टाकते मी, सुके वाटाणे असतात ना ते वाटाणे, आणि त्याला छानपैकी मोड आणायचे आणि ती मिक्स उसळ पण खायची, ती पण एक चांगली आहे. ढोकळा हा पण पौष्टिक आहार आहे, पौष्टिक नाश्त्यांमध्ये ढोकळा येतो, पण फक्त पूर्ण बेसन पिठाचा नसावा. आणि दुसरी गोष्ट, ते ढोकळ्याच्या वरतून जे तेल टाकतो ना ते थोडं कमी टाकायचं. ओके. तर तुम्ही ढोकळा पण खाऊ शकताय, ढोकळा पण खूप चांगला नाश्त्यांमध्ये येतो. तुम्ही मुगाचा चिला पण खाऊ शकताय. मुगाची डाळ रात्री भिजत घालायची, फक्त भिजत घालून सोडून द्यायची रात्री, आणि सकाळी उठल्यावर मिक्सरमध्ये मुगाची डाळ, 2-3 लसूणच्या पाकळ्या, थोडीशी बडीशोप, कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या टाकायच्या, मिक्सरमध्ये बारीक करायचं, त्याच्यात तेल टाकायचं, हे सॉरी मीठ टाकायचं आणि आपण जसे डोसे करतो ना तसे डोसे. सर्वात पौष्टिक नाश्ता आहे हा पण, तुम्ही हा पण नाश्ता करू शकताय. याच्याच बरोबर तुम्ही सलाद खूप जण खातात नाश्त्यामध्ये, पण बऱ्याच महिलांना ते बनवायचं कसं हे माहिती नसते. तुम्ही बघत असाल बऱ्याच ठिकाणी नाश्त्याला वेगळे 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 सलाड असतात आणि मी पण जेव्हा ते खाते तर तेव्हा मला खूप महिला म्हणतात की मॅम, तुम्ही हे खातात पण हे बनवायचं कसं हेच आम्हाला माहिती नाही, हे छान लागते का? तर सलादच्या दोन पद्धती आहे. एक म्हणजे बीटाचं सलाद आहे. तर बीटाचं सलाद मी कसं खाते, मी बीट पाण्यामध्ये बॉईल करते फक्त 3 ते 4 मिनिटं, थोडंसं नरम पडण्यासाठी. ओके. 3 ते 4 मिनिटं बीट थोडंसं पाण्यामध्ये उकळायचं आणि त्याच्यानंतरून ते बीट खिसायचं, जाड खिसणीने खिसायचं, बारीक नाही. त्याच्यामध्ये दही टाकायची, साखर नाही टाकायची, फक्त दही टाकायची. ओके. तडक्याचं छोटं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये 1 चमचा गाईचं तूप टाकायचं, हिरवी मिरची टाकायची, कढीपत्ता टाकायचा, हिंग टाकायचा, जिरं मोहरी टाकायची आणि तो जो तडका आहे ना तो तुमचा कोशिंबीर जी आहे म्हणजे दही आणि बीट मिक्स केलेलं आहे ना त्या बाउलमध्ये त्याला वरतून तो तडका द्यायचा. ते मिक्स करायचं आणि छान बाउल भरून खायचं. काय पाहिजे?
ऑरेंज.
खा. नाही, पहिले ते खा कापलेला आणि ते पूर्ण खायचं असते. मला ऐकायचंच नाही. चल तेवढं फिनिश कर. तर तुम्ही ते पूर्ण एका बाउलमध्ये मिक्स करायचं आणि खायचं. खूप हेल्दी आहे, हिमोग्लोबिन चांगलं राहते. सर्वात मेन सांगते बीटाचं काम काय आहे. बीट हे तुमच्या रक्ताला शुद्ध करते आणि जेव्हा तुमचं रक्त शुद्ध होते तितकाच तुमचा चेहऱ्याचा रंग शुद्ध होतो, म्हणजे साफ होतो. जेवढं तुम्ही बीट खाणार तेवढा तुमचा चेहऱ्याचा जो रंग आहे तर तो रंग तुम्हाला उजळलेला दिसेल. ओके, म्हणून बीटाची कोशिंबीर तुम्ही आठवड्यातून 2 वेळेस तरी घेत चला. ठीक आहे. मी मंगळवारला बीटाची कोशिंबीर घेते कारण की सोमवारच्या दिवशी मी मोस्टली करून उसळच खात असते. तर मी मंगळवार आणि शुक्रवार ठरवलेला आहे बीटाचा याचा. ओके. परत आणखीन दुसरा प्रकार आहे. आणखीन दुसऱ्या प्रकारामध्ये कशा प्रकारचं तुम्ही एक बनवू शकतात परत सलाड. शिमला मिरची घ्यायची, ब्रोकोली घ्यायची, परत कॉर्न्स असतात ना ते कॉर्न्स घ्यायचे. प्लीज कॉर्न्स साधे घ्या, स्वीट कॉर्न्स नका घेऊ. साधे कॉर्न्स घ्यायचे. उभा कापलेला टमाटा घ्यायचा, उभा कापलेला कांदा घ्यायचा. थोडक्यात तुमच्या घरात जेवढे व्हेजिटेबल्स आहेत तेवढे सगळे घ्यायचे. आता ते तुम्ही बघा की तुमच्या घरामध्ये कोणते कोणते व्हेजिटेबल्स आहेत. बटाटा सोडून सगळं घ्या. काकडीचे छोटे छोटे खाप कापायचे, बीटाचे छोटे छोटे खाप कापायचे, गाजराचे छोटे छोटे हे करायचे आणि ते सगळं एका पॅनमध्ये ना फक्त अर्धा चमचा तूप टाकायचं. अर्धा चमचा तूप टाकलं की त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जिरं टाकायचं, मोहरी टाकायची आणि सगळ्या जेवढ्या भाज्या तुम्ही कापल्यात त्या एका खट्टी टाकायच्या. ठीक आहे. त्याच्यामध्ये बारीक चिरलेल्या मिरच्या टाकायच्या. गोल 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 एकदम बारीक करतो ना तशा बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या टाकायच्या, एकदम बारीक केलेल्या. आणि ते ना खूप नाही शिजवायचं, खूप नाही. ते ना जास्तीत जास्त फक्त 6 ते 7 मिनिटं. आणि नंतरून आहे ना ते बाउलमध्ये काढून घ्यायचं. बाउलमध्ये काढल्यानंतर त्याच्यामध्ये ऑरिगॉनो टाकायचं, जे पिझ्झावर टाकतात ना ते 1 रुपयाचेच पॅकेट मिळतं ते बाहेर. ऑरिगॉनो टाकायचं, चिली फ्लेक्स टाकायचं. चिली फ्लेक्सचं पॅकेट पण 1 रुपयालाच मिळते.
आणि हे पॅकेट्स ना 1 रुपयावालेच आणा, मोठी डबी नाही आणायची, त्याचा ना वास उडून जातो. मी डायरेक्ट ती 1 रुपयाची ती माळाची माळ असते ना तीच आणते. तर तुम्ही एक पॅकेट ऑरिगॅनोची पावडर टाका, एक पॅकेट चिली फ्लेक्स टाका, कुठल्या पण दुकानात सहज अवेलेबल आहे, कोणत्याही किराणा दुकानामध्ये. त्याच्यावरून थोडासा लिंबू पिळायचा, ते मिक्स करायचं आणि ते खायचं. ओके. चव कशी लागते जर विचारलं मला तर मला टेस्ट इश्यूच नाहीये. म्हणजे मला मला असं कधीच नाही खाताना की हा हे छान नाही बनलंय. मला काही असं खूप भारी वाव पण लागत नाही. म्हणजे असं मला कोणी खूप टेस्टी अन्न दिलं तरी मला खूप वेळ लागतो कळायला की अरे हा हे छान आहे का. आणि मला किती भंगार झालेलं जेवण पण दिलं तरी मला टेस्ट इश्यू बिलकुल नाहीये हं. म्हणजे बिलकुलच नाहीये. माझ्या नवऱ्याने स्वयंपाक केला ना तर माझ्या मुली खात नाही, त्यांना आवडत नाही माझ्या नवऱ्याच्या हातचं जेवण. त्या पप्पा भाजी खूप भंगार बनवतात मम्मा, तू डॅडाला बनवू नको देतो. मला खूप आवडते, मला फक्त आयतं भेटण्याशी मतलब आहे, कारण मला टेस्ट इश्यूच नाहीये. मला कोणी म्हटलं ना पाणी आणि पोळी खा, तरीही मला जाते. म्हणून ना मी डाएट खूप सक्सेसफुली म्हणजे करून घेते मी. का मला टेस्ट इश्यू नाही. जे सलाड मी तुम्हाला आता सांगितलं, मे बी ती इथे खूप महिलांना आवडू नाही शकणार, पण मी खरंच बोलू का, ते डोळ्यांना इतकं भारी दिसतं ना, ते खरंच असं खूप छान कलरफुल दिसते. मी काय करते, शिमला मिरची ना कलरमध्ये आणते, येल्लो कलर, रेड कलर, मग ब्रोकोली दिसते ग्रीन, कॉर्न्स दिसतात येल्लो, तर ते ना असं डोळ्यांना खूप सुंदर दिसते, तर मला ते खायला पण आवडते. पण आता इथे अशा काही महिला असतील ज्यांना टेस्ट इश्यू असेल, तर त्या त्याच्यामध्ये थोडंसं चीज टाकू शकताय, ठीक आहे, किंवा त्या त्याच्यामध्ये दही ऍड करू शकतायत आणि खाऊ शकताय. ओके. तर तुम्ही अशा प्रकारचं म्हणजे तुमचं जे दुसरं सलाड आहे ते बनवू शकतात. आणखीन कुठला नाश्ता चांगला आहे? पराठे. खूप जणांनी ऐकलंय नाश्त्यात पराठे खातात, पण पराठा नेमका कसा खातात आणि कोणता खातात तुमची तब्येत मेंटेन राहण्यासाठी त्याचा पहिले ऐकून घ्या. आलूचा पराठा हा हेल्दी नाश्ता फक्त लहान मुलांसाठी आहे, कारण की ते ना ते खातात आणि तेवढे ते उड्या मारतात म्हणून तो जिरतो, आणि आपण खातो बसतो आणि आपण बटाट्यासारखेच होतो. म्हणून बटाट्याचा पराठा हा तुमच्यासाठी वजन कमी करायला बिलकुल नाहीये, ठीक आहे. आणि रात्रीच्या शिळ्या पोळीला भरमसाठ तेल लावून चहासोबत खाणारा पराठा तर कधीच हेल्दी नाहीये. पहिली गोष्ट तर तो पराठाच नाहीये, तो एक जुगाड आहे जो तुम्ही स्वतःला कंटाळा केलेला नाश्ता बनवायला रात्रीची उरलेली शिळी पोळी तेल लावायचं आणि त्याला भरपूर सारं शेकायचं, हा हेल्दी नाश्ता नाही आहे.
हेल्दी नाश्त्यातला पराठा कोणता आहे? मेथीचा पराठा. मेथीचा पराठा बनवण्याची पद्धत कशी आहे? मेथी बारीक चिरायची, त्याच्यात थोडं ज्वारीचं पीठ टाकायचं, थोडंसं गव्हाचं पीठ टाकायचं, ज्वारीचं पीठ नसेल तर बाजरीचं टाकायचं. ठीक आहे. आणि त्याच्यामध्ये छान मस्त मिरचीचा ठेचा, लसूणची पेस्ट टाकायची आणि ते छान भिजवायचं आणि तव्यावर शेकायचं आणि त्या पराठ्याला तेल नाही लावायचं, त्या पराठ्याला तूप लावायचं. तेल बॅड फॅट, तूप गुड फॅट. ओके. तेल बॅड फॅट आहे आणि तूप हे गुड फॅट आहे. ह्या गोष्टी सगळ्यांनी लक्ष द्या. म्हणून तेल पराठ्यांना लावायचं नाही, तूप लावायचं. हे पराठे तुम्ही मुलांना पण देऊ शकतात, खूप चांगले. जसं मी मेथीचा पराठा सांगितला तसाच तुम्ही शेपूचा पण पराठा बनवू शकतायत. माठाची भाजी मिळते ना, तांदूळ का, त्याचाही पराठा बनवू शकतायत. पालकाचाही पराठा बनवू शकतायत. पालकाच्या पराठ्याची अजून एक रेसिपी अशी आहे की पालक मिक्सरमधून पूर्ण बारीक करायचा आणि तो कणिकमध्ये टाकायचा आणि ते भिजवून घ्यायचं आणि त्याचे पराठे छान हिरवेगार पराठे होतात. ते पण छान दिसतात, मस्त दिसायला पण छान दिसतात, खायलाही. त्याच्यात थोडीशी तीळ टाकायची, ओवा टाकायचा, म्हणजे खाताना ते कुठे कुठे येतात तर ते छान लागतात. मला एका मॅमनी क्वेश्चन केलेला आहे की मुळ्याचा पराठा बनवण्याची रेसिपी कशी आहे. Good question. सर्वात पहिली गोष्ट, मुळ्याचा पराठा कच्चा अजिबात चांगला लागत नाही. सर्वात पहिले तुम्हाला मुळ्याची भाजी बनवून घ्यावी लागेल. म्हणजे थोडासा एकदम अर्धा चमचा तेल टाका, जिरं मोहरी टाका आणि जाड खिसणीने खिसलेला मुळा असेल ना तो मुळा घ्या, तो त्या तेलामध्ये टाका, त्याच्यामध्ये थोडंसं तिखट टाका, हळद टाका, मसाला टाका आणि ती भाजी चांगली शिजवून घ्या, जेणेकरून त्याचा उग्र वास निघून जाईल. आणि नंतरून ती भाजी कणिकमध्ये डायरेक्ट टाका आणि मग कणिक मळा आणि त्याचे पराठे करा. तेव्हा ते पराठे छान पण लागतात आणि ते पराठे हेल्दी असतात. ॲक्च्युली ज्यांना पण ॲसिडिटी, अपचनचा त्रास आहे त्यांच्यासाठी मुळा खाणं खूप जास्त चांगलं आहे. ठीक आहे. मुळा मी पण कच्चा खात नाही, पण मला मुळ्याची भाजी आवडते. मी मुळ्याची भाजी आणि पोळी आरामशीर खाऊ शकते. तर मी मुळ्याची भाजी आणि पोळी बनवते आणि ते खाते. मला पण मुळ्याचा पराठा नाही आवडत. तो मी भाजी करते त्याची. जाड जाड मुळा किसून घ्यायचा. मी खिसणी जाड वापरते. अति बारीक खिसलं ना तर त्याच्यातनं पाणी एवढं निघते की मग ते बनूच शकत नाही, ते ओलं ओलं राहते. म्हणून जाड खिसणीनेच खिसायचं. भाजी करून पिठामध्ये मिक्स करायची आणि मग करायचं. तेव्हा त्या मुळ्याच्या पराठ्यांचा थोडा उग्रवास निघतो आणि तेव्हा ते पराठे छान लागतात. ठीक आहे. त्याच्यानंतर बीटाचा पराठा खूप चांगली रेसिपी आहे. बीटाचे छोटे छोटे तुकडे करायचे, ते बीट डायरेक्ट मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आणि ते कणकेमध्ये टाकायचं. त्याच्यात थोडंसं तिखट, हळद, मसाला वगैरे टाकायचा, जिरं, ओवा वरतून टाकायचं आणि पराठे लाटायचे. तो पण नाश्ता चांगला आहे. बीटाचा पराठा मुलांना आठवड्यातून एकदा देत चला, कारण की जी रेसिपी मी तुम्हाला सांगितली ते मुलं खात नाही.
आणि मी सांगितलेल्या कुठल्याच रेसिपीमध्ये शुगरचा दूरदूरपर्यंत संबंध नाही येते. मी कुठेच शुगर सांगितले नाही. बीटामध्ये ऑलरेडी खूप शुगर आहे. सो तुम्ही एक्स्ट्रा शुगर बंद केली तर तुमचं वेट जे आहे ते ऑलरेडी चांगल्यापैकी मेंटेन राहते. ओके. आणखीन नाश्त्यामध्ये काय नाही खायला पाहिजे ते सांगून देते. ठीक आहे. पहिली गोष्ट आणखीन एक राहिलं माझं, उपमा खूप चांगला नाश्ता आहे. खूप जणींना उपमाच नाही बनवता येत. इथे किती जणी अशा आहेत की ज्यांना उपमा बनवता येत नाही, परफेक्ट नाही बनवता येत? मॅडम, उपमा येतो पण मला परफेक्ट नाही येत. अरे वा, सगळ्यांना येतो. Thank you so much Priya ma'am, कबूल केल्याबद्दल thank you. का बाकीच्यांना पण नसेल येत, पण त्यांनी हात नाही वर केला. उपमा बनविण्याची सोपी पद्धत. एका गॅसवर पहिले पाणी गरम करून घ्यायचं. ठीक आहे. उपम्यात गरम पाणी टाकलं की त्याचा चव चांगली लागते. ठीक आहे. अर्धा पळी तेल घ्यायचं, त्या तेलामध्ये जिरं मोहरी काहीच नाही टाकायचं. लक्षात घ्या, उपम्यामध्ये जिरं मोहरी नसते. ठीक आहे. तेल घ्यायचं, त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकायच्या, लसूण टाकायचा, फक्त अर्धा वाटी चिरलेला कांदा, म्हणजे फक्त एक छोटासा कांदा, एवढा छोटासा कांदा, कढीपत्ता टाकायचा आणि ते झाल्यानंतरून आहे ना त्याच्यामध्ये रवा टाकून द्यायचा. त्या तेलामध्ये रवा टाकल्या टाकल्या त्याच्यात हळद टाकायची आणि तो रवा छान कलसवायचा 2 ते 3 मिनिटं. आणि तो कलसवून झाल्यानंतर त्याच्यात मीठ टाकायचं आणि मग नंतर जे गरम केलेलं पाणी ना, ते पाणी त्या उपम्यामध्ये सोडून द्यायचं आणि तो मिक्स करत राहायचा तोपर्यंत जोपर्यंत त्याची पेस्ट नाही बनत. ठीक आहे. एका वाटी उपम्याला अडीच वाटी पाणी घ्यायचं. ज्या वाटीने तुम्ही उपमा घेतलेला आहे ना, त्याच वाटीने अडीच वाटी माप घ्यायचं. 3 वाटी पण घेऊ शकता. ठीक आहे. आणि तो उपमा नंतर 2 ते 3 मिनिटं शिजला की गॅस बंद करायचा, झाकण 2 मिनिटं ठेवायचा आणि मग नंतर ते खायला घ्यायचं. ही उपम्याची योग्य रेसिपी आहे. हीच पद्धत आहे आणि वेट लॉसवाल्या उपम्याची, जी मी तुम्हाला आता सांगितली. बऱ्याच जणी पाणी उकळतात आणि मग त्याच्यामध्ये तो रवा सोडतात. मग तो रवा ना कच्चा लागतो, त्या रव्याला ती टेस्टच नाही येत. म्हणून तो तेलामध्ये पहिले रवा 2 ते 3 मिनिटं होऊ द्या आणि मग नंतर तुम्ही त्याच्यामध्ये वरतून पाणी जे आहे ते पाणी सोडा. ओके. आजचं सेशन खूप छान आणि खूप युजफुल आहे. Thank you so much ma'am. Thank you so much Kavita ma'am. Okay. इथे खूप जणींनी नागलीचे बिस्किट हा प्रकार ऐकलाय आणि किती जणी ह्या गोष्टीवर विश्वास ठेवतात की नागलीचे बिस्किट हे हेल्दी आहेत?
कोणीच नाही ऐकलंय? मीच ऐकलं फक्त. ओके. इथे नागलीचे बिस्किट हे हेल्दी नाहीयेत. ओके. नागली म्हणजेच नाचणी. नाचणी ही खूप हेल्दी आहे, पण नाचणीचे बिस्किट हेल्दी नाहीये. ठीक आहे, ते प्रोसेस केलेलं एक फूड आहे. ओके. तर तुम्हाला नागलीच्या भाकरी खायच्या आहेत. नागलीचं पीठ दळून आणा आणि त्याच्या भाकरी भाकरी करा. आणि आणखीन एक गोष्ट ना मला इथे प्लीज सगळ्यांना सांगावीशी वाटते, ती ही की कुठलंच पीठ पीठ गाळणीने गाळून नाही घ्यायचं. गाळून घेतलेल्या पिठामधला कोंडा आहे ना चाळणीत वर राहतो आणि खूप बारीक सोजी खाली पडते त्या ह्याच्यात आणि मग नंतरून आपण ते भिजवतो. त्याने तुमचे फॅट्स खूप वाढतात. ठीक आहे. सो प्लीज ह्या गोष्टीकडे सगळ्यांनी लक्ष द्या की गाळलेलं पीठ वापरू नका. गाळलेलं पीठ फक्त कुठलं वापरायचं? बेसन पीठ. बाकी पीठ गाळून त्याच्या पोळ्या भाकरी बनवू नका, त्यांनी तब्येत वाढते. तुम्ही गिरणी चांगली शोधा, घरगुती गिरण्यांमधनं पीठ दळून आणा, जेणेकरून तुम्हाला पीठ गाळायची गरज पडणार नाही. ओके. आणखीन आपण आपल्या पुढच्या विषयावर जाऊया. आता मी इथे सगळ्यांना हे सांगते कुठला कुठला नाश्ता योग्य नाही आहे. हा, योग्य नसलेला नाश्ता, रात्रीची उरलेली शिळी खिचडी अगदी चुकीचं आहे. ठीक आहे. चहा बिस्किट, चहा पराठा चुकीचा नाश्ता आहे. भजे सर्वात चुकीचा नाश्ता आहे. मी पोहे आठवड्यातून फक्त एकदा खाते. पोहे हा एक चांगला नाश्ता आहे, बट एक बी फ्रँक रिअलिटी जर सांगायला गेली तर मी पोहे पण त्याच रविवारी खाते ज्या रविवारी मी शॉपिंगला जाणार आहे किंवा मी दिवसभर फिरणार आहे, तेव्हा मी पोहे खाते. पोह्यांमध्ये चांगल्या प्रमाणात भरपूर कॅलरीज असतात, कारण की त्याच्यात बटाटा असतो. बिना बटाट्याचा पोहा छान लागत नाही. म्हणून पोहा खाल्ल्यावर तुमचं तेवढं एक्झर्शन होणार असेल तरच पोहे खा. पोहा हा नाश्ता खूप हेल्दी आहे. पोह्याला खाऊच नका असं नाही म्हणत आहे. पोहा त्या दिवशी खायचा ज्या दिवशी तुम्हाला दिवसभर चालायचं असेल ना, त्या दिवशी पोहा खायचा. बाकी बघा, तुम्ही पोहा खा आणि दिवसभर बसा, तुम्हाला पोट खूप भरलेलं वाटेल किंवा ऍसिडिटी फील होते. म्हणून पोहे खाताना तुमचं जे पोट आहे ते जास्त भरलेलं असते, म्हणून पोहे खाऊन फिरायला जाणार असाल त्या दिवशी पोह्यांचा नाश्ता करायचा. ओट्स हा पण एक चांगला नाश्ता आहे, पण ओट्स एका काळानंतर कंटाळा येतो खायला. ठीक आहे. किती जणी अशा आहे ज्यांना ओट्स बनवता नाही येत?
ओके. खूप सिंपल रेसिपी ओट्सची, खूप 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 सिंपल रेसिपी आहे. सर्वात पहिली गोष्ट, ओट्समध्ये कांदा टाकायचा नसतो शिजलेला. ओट्समध्ये कच्चा कांदा टाकून खातात. ठीक आहे. अर्धा चमचा तेल घ्या. ठीक आहे. अर्धा चमचा तेलामध्ये तुमच्या घरात जे पण व्हेजिटेबल असतील ते टाका. हिरवी मिरची टाका थोडीच एकदम, कारण की ऑलरेडी ओट्समध्ये आहे, मसाला ओट्समध्ये हिरवी मिरची ऑलरेडी असते. तर एखादी चमचा एखादी हिरवी मिरची टाका, थोडंसं लसूण टाका, उभ्या उभ्या कापलेला कापा टाका. हा, अगदी बारीक नाही, उभ्या उभ्या. <coughs> त्याच्यामध्ये गाजर टाका, हिरवे वाटाणे टाका, कांदा टमाटा नका टाकू. गाजर टाका, हिरवा वाटाणा टाका, हिरवी मिरची टाका, लसूण टाका आणि ते शिजल्यानंतरून आहे ना त्याच्यात पाणी टाका एक ग्लास. आणि त्या पाण्याला उकळी आली की त्यानंतरून त्याच्यामध्ये ते ओट्सचं पॅकेट टाकून द्या. आणि ओट्सचं पॅकेट टाकलं की ते मिक्स करा. त्याला जशी जशी उकळी येईल तसं तसं ते घट्ट बनत जाणार. त्याला असं एका एक सारखं असं गोल फक्त फिरवत राहा त्याच्यामध्ये. ऑटोमॅटिक तुम्हाला दिसेल की ते थोडं थोडं घट्ट होत आहे आणि बरोबर तुम्हाला त्याची जी टेस्ट पण चांगली लागेल आणि ते परफेक्ट बनतात. आणि ते जेव्हा तुम्ही बाउलमध्ये घ्याल, ठीक आहे, ओट्स प्लेटमध्ये घेऊन खात नाही हे सगळ्यांनी पहिले लक्ष द्या. ओट्स प्लेटमध्ये घेऊन खाताच येत नाही, ओट्स खायला बाउल घ्यावा लागतो. तर बाउलमध्ये ओट्स घ्या आणि कांद्याचे गोल गोल खापा असतात ना, हॉटेलमध्ये गेल्यावर तुम्हाला सलाडमध्ये देतात, तसे गोल गोल खापा करा, त्या गोल गोल खापा वेगळ्या करा आणि नंतरून त्या तुम्ही त्या ओट्समध्ये वरतून टाका आणि मग खा. तेव्हा तुम्हाला त्या ओट्सची चव चांगली लागेल. ओके. मी काही महिन्यांआधी एक कोर्स घेऊन आलेली होती, रेसिपी कोर्स, लक्षात असेल. मी त्याच्यामध्ये हे सगळे प्रॅक्टिकली गॅसवर करून दाखवलेले त्या लेडीजला. तर सगळ्या लेडीजला मी ह्या रेसिपी बनवून दाखवल्या होत्या, म्हणून मी तो कोर्स घेऊन आली होती. ओके. तर अशा प्रकारचे तुम्हाला भरपूर सारे ऑप्शन्स आहे नाश्त्यांमध्ये मी आज दिलेले. रोज नाश्ता करा. नाश्ता केल्याने तुमचं वजन मेंटेन राहते. नाश्ता केल्याने महिला जाड नाही होत. नाश्ता केल्याने वजन कमी करायला जास्त हेल्प होते. हेल्दी नाश्ता केल्याने दुपारचं जेवण कमी जाते आणि ऑटोमॅटिक दिवसभर जे आपली क्रेव्हिंग असते ती क्रेव्हिंग पण कंट्रोलमध्ये येते. म्हणून नाश्ता करत चला. ओके. आणि पुढच्या आठवड्यामधले तुमचे सेशन्स खूप छान छान आहे. येस मॅम, मी पुन्हा एकदा तो कोर्स घेईल. पुढच्या आठवड्यातले तुमचे सेशन खूप छान छान आहे. चहा कधी घ्यावा, किती घ्यावा, चहाचे फायदे तोटे, थंडीचे सुक्या मेव्याचे लाडू, त्याचे फायदे आणि तोटे, पुन्हा आणखीन असे खूप सारे सीझनल फळं कोणते आहे, कोणते फळं खाण्याचा कोणता फायदा आहे, कोणते फळं खाण्यापासून कोणता तोटा होतो, हे सगळे सेशन्स तुमच्यासाठी पुढच्या आठवड्यामध्ये मी घेऊन येत आहे. ओके, तर पुढच्या आठवड्यातले सेशन्स नक्की सगळ्यांनी अटेंड करा. मोबाईल कोर्स घेऊन आलेली आहे. ज्यांना पण मोबाईल कोर्स करायचा असेल त्यांनी मोबाईल कोर्सला ऍडमिशन घ्या. 99 रुपीज फी आहे मोबाईल कोर्सची. मंगळवारला हा कोर्स असणार आहे, लाईव्ह लेक्चर असेल आणि त्याचा रेकॉर्डेड सुद्धा तुम्हाला मिळून जाणार आहे. ओके, मोबाईल कोर्स नेहमी सारखा राहणार आहे का? नाही, भरपूर गोष्टी चेंजेस आहेत, खूप गोष्टी. तर पुढच्या आठवड्यामध्ये 2 शॉर्ट कोर्स आहेत माझे. एक शॉर्ट कोर्स आहे मोबाईल कोर्सचा, जो मंगळवारी असणार आहे, आणि दुसरा शॉर्ट कोर्स आहे शुक्रवारचा. शुक्रवारचा शॉर्ट कोर्स आहे फॅशन सेन्स. मॉडर्न कपडे किंवा ट्रॅडिशनल कपडे कसे वेअर करायचे, त्यांना कॅरी कसं करायचंय, कुठल्या ड्रेसच्या खाली कशा प्रकारचे इनर्स असायला हवे ज्याच्यामुळे तुम्ही मेंटेन दिसतात, त्या पण गोष्टी शिकवल्या जातील. शेपवेअर कसे असायला पाहिजे, ते कसे खरेदी करायचे, कोणत्या फॅशन्स कशा अप्लाय करायच्या, साडीवर मॉडर्न दिसण्यासाठी कशा प्रकारचे ब्लाऊज असायला हवे, मॉडर्न ड्रेस घालताना तुम्ही त्याच्यात फॅट नको दिसायला म्हणून कसे कपडे असायला हवे, कसे कपडे घालायचे, हाईट कमी असेल तर कसे ड्रेस घालायचे, बेली फॅट असेल तर कसे ड्रेस घालायचे, ह्या सगळ्यांचं नॉलेज तुम्हाला फॅशन सेन्स कोर्समध्ये मिळणार आहे. तो कोर्स शुक्रवारी असणार आहे. ज्यांनाही ऍडमिशन घ्यायचंय त्यांनी लवकरात लवकर ऍडमिशन घ्या. ओके मॅम, तुम्ही हेअरला काय लावले आहे? मी एक खूप छान मॅजिकल हेअर पॅक लावलेला आहे, जो मी तुम्हाला नेक्स्ट वीकच्या सेशनमध्ये नक्की सांगेल. होममेड आहे, ट्राय केला, पूर्ण एक आठवडा ट्राय केला आणि मला त्याचा रिझल्ट खरंच छान आला.